मर्दनगड संवर्धन समिती समिती आणि त्यांचे अभियान हे चालवणारे सर्व युवकांचं मी इथं स्वागत करतोय. सचिन मदगे सरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या किल्ल्याचा अभ्यास केलेला आहे आणि हा किल्ला केव्हापासून कधीपासून सुरू झाला, त्याची बांधणी कशी झाली, कुणी बांधला आणि याच्यावर काय काय ऐतिहासिक युद्ध किंवा ऐतिहासिक असे प्रसंग झालेत, अगदी सगळ्या पुस्तकातून त्यांनी वेचून काढून त्याचा संग्रह केलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्व तरुणांना एक चांगली माहिती इतिहासामध्ये सुद्धा ती राहील आणि आपल्या तरुणांना एक प्रेरणा देण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन गोव्यामध्ये झालं ते एकमेव उद्देशानं, कारण गोव्यामधील जनता त्याच्यावर होणारे ते अत्याचार, जुलमी सत्ता आणि आपलं म्हणजे धर्मांतर, इन्क्विजिशन मोठ्या प्रमाणे आणि कापाकापी करून मोठे अत्याचार केल्यानंतर त्यांचं धर्मांतरण होत होतं. आणि हे ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या लक्षात आले तर गोव्याच्या हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी आणि गोव्यातील अत्यंत आपली चांगली म्हणजे गोवा ही देवभूमी होती, याच्या संपूर्ण गोव्यामध्ये मंदिरं होती, त्याची तोडफोड होत होती, ते सांभाळायच्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराजांना गोव्यावर पोर्तुगीजांच्या विरुद्ध आक्रमण केलं. परंतु तो काळ म्हणजे दहा बारा वर्ष त्यांनी ही लढाई चालू ठेवली आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांच्या स्वर्गवासी झाले त्यावेळेला ही जबाबदारी आपल्या संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजावर येऊन ठेपली. परंतु संभाजी महाराजांनीही त्याही पेक्षा खूप मोठं शौर्य गाजवत या संपूर्ण गोमंतक भूमीला न्याय देण्याचं एक अत्यंत महत्वाचं काम इथं केलेलं होतं आणि त्याचाच एक साक्ष म्हणजे हा मर्दनगड आहे. आणि मर्दनगडाविषयी आपल्याला अनेक वर्ष आपण अंधारात होतो, चाचपडत होतो की मर्दनगड काही ठिकाणी आपलं नाव सापडत होतं, पण कुठे आहे, काय आहे, त्याचा इतिहास काय, ह्याचं संशोधन झालेलं नव्हतं. त्यामुळे सचिन मदगे किंवा अजून काही ऐतिहासिक मंडळींनी ते सर्व शोधून काढलं आणि आपल्या आर्काइव्ज म्हणजे सरकारच्या आर्काइव्ज दफ्तरामध्ये असलेल्या सगळं डॉक्युमेंट, दस्तऐवज ते तपासून पाहिल्यानंतर अनेक गोष्टी आता उजेडात आलेल्या आहेत. म्हणजे आर्काइव्ज हे सांभाळण्याचं काम पोर्तुगीजांनीच केलेलं आहे. आता जर कोणी म्हणत असेल की हे पुरावे बरोबर नाही आहे, याला ऐतिहासिक आधार नाही, असं कोणालाही म्हणता येत येणार नाही, कारण पोर्तुगीजांनी डॉक्युमेंटेशन करून ठेवलेल्या त्या दस्तऐवजामध्ये मर्दनगडचं आणि ते ऐतिहासिक शौर्य आणि ते क्षण, ते प्रसंग आजही आपल्याला पुस्तकरूपी सापडत आहेत. म्हणून एक चांगला आधार आपल्याला मिळतोय. अनेक इतिहासकारांनी मर्दनगडाविषयी लिहिलेलं होतं आणि आज मला मी खरोखरच मी भाग्यवान समजेन, कारण मर्दनगडाविषयी मलाही काही जास्ती माहिती नव्हती, नाव ऐकलेलं होतं.
आणि त्याला मर्दनगड का म्हणतायत याचीही कल्पना नव्हती, परंतु खरोखरच आपल्या इतिहासातील एक साक्ष म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजे ज्यांनी धर्माविरुद्ध धर्माच्या प्रसारासाठी प्रचार आणि धर्म वाचवण्यासाठी जे महान कार्य केलेले त्याची ही साक्ष आहे. म्हणूनच या संपूर्ण परिसरावर, प्रदेशावर जो मराठ्यांचं राज्य होतं त्यांचा कारभार इथून सुरू व्हावा ही त्यांची इच्छा होती. आधी आपण खाली म्हणजे मराठ्यांचं सैन्य किंवा मराठ्या मराठ्यांचे ज्या सगळ्या कारवाई होत होत्या त्या फोंड्याच्या कोटा कोट किल्ल्यावरनं होत होत्या, परंतु कोट किल्ल्यावर कधी पण हल्ला होऊ शकतोय आणि आपण जर नियंत्रण ठेवायचं असेल आणि आजूबाजूच्या परिसरावर जर टेहळणी करायची असेल आणि मारा करायचा असेल, शत्रू विरोधात मारा करायचा असेल तर एक चांगलं ठिकाण म्हणजे हे उंचवट्यावर असलेल्या डोंगराळ भागात असलेला हा किल्ला, कारण या किल्ल्यावरनं आपण अनेक किलोमीटर म्हणजे पन्नास किलोमीटरवर आपण नजर ठेवू शकतोय आणि अजून कुणी चाल करून आलात तर या किल्ल्यावरून आपण त्यांना हटवू शकतोय, मारा करू शकतोय.
कोट कोट किल्ला
असं ठिकाण त्यांनी शोधून काढलं आणि ह्या किल्ल्याची बांधणी केली. असं ऐकिवात आहे की संभाजी महाराजे राजे प्रत्यक्ष या किल्ल्यावर एक महिना थांबले आणि त्यांनी आपल्या सर्व कारागीर कामगारांना इथं ठेवून घेतलं आणि ह्या किल्ल्याची बांधणी व्यवस्थितरित्या करून घेतली. सर्व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून, युद्धाच्या दृष्टिकोनातून आपल्याला मारा कसा करायचा आहे, आपल्याला वाचवायचं कसं आहे, आपलं शस्त्र सामुग्री कशी सेफ ठेवायची आहे, अशा सगळ्या पद्धतीचं यानं केलेलं. परंतु दुर्दैवानं हा किल्ला जरी आपल्या ताब्यात साधारणतः पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षे राहिला असेल, कारण सोळाशे त्र्याऐंशी मध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी बांधणी केली. हा किल्ला छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःहून बांधलेला अनेक एकमेव किल्ला आहे. अनेक किल्ले त्यांनी पोर्तुगीजाकडून किंवा मुघलाकडून त्यांनी म्हणजे युद्धात जिंकलेले होते, परंतु याचं वैशिष्ट्य असं की मर्दनगड किल्ला त्यांनी स्वतःहून ठिकाण शोधून काढलं आणि त्या किल्ल्याची बांधणी स्वतः केली आणि त्याच्यानंतर मराठ्यांच्या या राज्यामध्ये म्हणजे मराठ्यांचं जे वर्चस्व होतं याच्यावर ते अनंत काळ म्हणजे साठ सत्तर पंच्याहत्तर वर्ष सो सोळाशे त्र्याऐंशी ते सतराशे पंचावन्न त्रेसष्ट म्हणजे एक प्रदीर्घ काळ तो आपल्याकडे राहिलेला.
सोळाशे त्र्याऐंशी सोळाशे त्र्याऐंशी त्र्याऐंशी ते म्हणजे त्रेसष्ट.
संभाजी महाराजांच्या नंतरही नव्वद वर्ष हा किल्ला आपल्याकडे राहिलेला होता.
नव्वद वर्ष नव्वद वर्ष.
परंतु दुर्दैव एवढंच की नव्वद वर्षानंतर परत एकदा पोर्तुगीजांनी कदाचित तो काबीज केला असेल आणि या किल्ल्याची नामोनिशाण मिटवायला पाहिजे, इतिहासातून त्याचं संपूर्ण त्याला मिटवायचं आहे अशा उद्देशानं त्यांनी इथं क्रॉस पण टाकला आणि इथं केलेलं सगळं बांधकाम तोडून टाकलं. आजही आपण हे अवशेष अजूनही पाचशे सहाशे किलोमीटरवर मीटरवर खाली बघतो आहोत की तोडलेल्या किल्ल्याचे अवशेष, ते बुरुज तोड तोडलेले, त्या तटबंदी तोडलेल्या आणि ते जे मोठमोठे दगड खाली गेलेले आपण पाहतोय. म्हणून कदाचित हा किल्ला तसाच राहिला असता तर कदाचित तो ढेपाळलेल्या स्थितीत असला. म्हणजे हे त्यांना नामोनिशाण कदाचित मिटवायचं होतं पोर्तुगीजांना, कारण त्यावेळेला एक दुःखद घटना मदगे सरांनी सांगितले की पोर्तुगीजांचा जो गव्हर्नर होता त्या गव्हर्नर गव्हर्नरचा अंत म्हणजे युद्धामध्ये तो इथं मारला गेला. हे त्यांचं डिफीट होतं, हा त्यांचा पराजय होता आणि ते त्यांना कायमस्वरूपी त्यांना टोचत होतं. म्हणूनच या किल्ल्याची नामोनिशाणी मिटवायचा त्यांनी कदाचित चंग बांधला असेल. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला एकोणीशे एकसष्ट मध्ये स्वातंत्र्य मुक्ती मिळेपर्यंत त्यांच्या ताब्यात राहिलेला हा किल्ला त्यांनी उद्ध्वस्त करून टाकला. मी आज या तरुणांचं खूप खूप मोठं म्हणजे मला अभिनंदन करावंसं वाटतं, कारण या किल्ल्यावर अजूनही गेली तीस वर्षे ते इथं येत आहेत. कुणाची कसलीही बातमी नसताना छत्रपती संभाजी महाराजांच्या या भूमीवर ते आपलं योगदान देत आहेत आणि ते जतन करतायत, ही चांगली गोष्ट आहे. आणि आज सगळीकडे माझ्याकडेही मंडळी आलेली की मर्दनगड हा आपला वारसा स्थळ आहे, हे आपलं पुण्याचं असं एक स्थान आहे जिथं आपल्या सर्व म्हणजे पोर्तुगीजाविरुद्ध असलेल्या अत्याचाराच्या विरुद्ध ज्या धर्म धर्मवीर संभाजी राजांनी युद्ध छेडलं होतं त्यांची ही निशाणी आहे आणि ते आपल्याला सदोदित प्रेरणा करणार आहे आणि ते आपण जपलं पाहिजे आणि सरकार दरबारी त्याची नोंदणी व्हायला पाहिजे, त्याचं मॉन्युमेंट म्हणून आपलं नोटिफिकेशन निघायला पाहिजे आणि ते आपल्या आर्किओलॉजी डिपार्टमेंटमध्ये ते सामील झालं पाहिजे. या उद्देशाने तुम्ही केलेला अर्ज आम्ही त्यासाठी आज इन्स्पेक्शन करण्यासाठी आलो, तपासणी करण्यासाठी आलो आणि खरोखरच मी मला भाग्यवान समजेन की एवढं ऐतिहासिक दृष्टिकोनातून एवढं चांगल्या पद्धतीचं हे स्थळ आतापर्यंत का असं बेवारशी राहिलं, हीच आम्हाला म्हणजे खूप मोठी म्हणजे आपलं हे अपयश आहे, चिंता आहे आणि त्याला आपण जरूर न्याय देऊ. म्हणून उद्या सर आपलं असेंब्ली म्हणजे सचिवाल असेंब्लीमध्ये आपलं प्रायव्हेट मेंबर रेझोल्युशन आहे आणि आपले कृष्णा साळकर म्हणजे दाजी साळकरनी हा प्रस्ताव मांडलेला आहे आणि या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी आणि मला पूर्ण माहिती माझ्याकडे असायला पाहिजे, काही उत्तर देण्याआधी आपण ते पाहायला पाहिजे, या दृष्टिकोनातून मी इथं आलेलो आहे. आणि निश्चितच मी तुमच्या सगळ्यांच्या मागणीनुसार जे काही सरकारतर्फे शक्य होणार आहे त्याला न्याय देण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण मी प्रथम दर्शनी इथं आलेलो आहे आणि सगळे आर्टिफॅक्ट्स आहेत त्याचं मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मी अजून ऑफिसमध्ये गेल्यानंतर जे जे काही डॉक्युमेंट्स आहेत रिलेटेड त्याचं पण वाचन करणार आहे आणि व्यवस्थितरित्या उद्या न समजलेल्या सगळ्या लोकांना किंवा न समजल्याप्रमाणे ढोंग करणाऱ्या सगळ्या लोकांना हे समजावून सांगणार आहे याचा इतिहास काय, हा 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 इतिहास काय याचं सरळ सरळ मी मांडणार पण आहे.
आजपर्यंत इतिहास पुसल्याचा प्रकार झालेला आहे.
कारण माझ्या मनात मी कधीही कुठलीही गोष्ट करायच्या आधी तिथं पाहणी करतोय. उगाच कुणाच्या सांगण्यावरून मी कसलाही प्रस्ताव मांडत नाही, प्रस्ताव स्वीकारत नाही. त्यामुळे उद्या एक चांगल्या पद्धतीचं आपण एका चांगल्या पवित्र कार्याची सुरुवात करूया. मला इथं तुम्ही सगळ्यांनी साथ दिली आणि इथंपर्यंत आणलं आणि यथोयुक्त अशी माहिती पण मला दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. सचिन मदगे सरांनी अजून आपल्या एका किल्ल्याची किल्ला त्यांना संशोधन केलं म्हटलं तरी काय, बेतूलचा किल्ला जो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आणि त्यावेळेला मदगे सरांनीच मला तिथं नेलं आणि आज त्या किल्ल्यावर आपली शिवजयंती, छत्रपती राज्याभिषेक या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. म्हणूनच आज आम्ही जुहू ह्या आपल्या किल्ला जुवे जुवे किल्ल्यावर सुद्धा काही महिन्याआधीच छत्रपती शंभूराजांच्या जयंती निमित्तानं आम्ही तिथं सुद्धा भगवा लावलेला आहे. ही आपली म्हणजे आम्ही कुठं दुसऱ्यांच्या ठिकाणावर भगवे झेंडे किंवा त्याचं निशाण लावत नाही. जिथं त्यांनी केलेलं कार्य आहे, तो इतिहास आहे, त्या इतिहासावर जर आपलं नाव परत एकदा कोरलं तर त्यात काय बिघडलं? इथं कुणाही कुणाच्या विषयी जातीभेद हे काहीही नाही आहे. हा आपला इतिहास आहे आणि ते जतन करणं हे माझं मंत्री म्हणून, म्हणजे पुरातन खात्याचा मंत्री म्हणून हे माझं काम आहे असं मी समजतोय आणि त्या दृष्टिकोनातनं माझ्या खात्याला न्याय देण्याचं काम मी करतोय. म्हणूनच असे अनेक किल्ले होते परंतु आज नाही आहेत आणि हे सगळं आपल्या समोर आलं पाहिजे. ही गोमंत भूमी भोगभूमी नाही आहे, ती देवभूमी आहे, ती तपोभूमी आहे, ती आपली आध्यात्मिक भूमी आहे आणि या आध्यात्मिक भूमीमध्ये झालेले अत्याचार मोडून काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मराज छत्रपती संभाजी महाराजांनी जे अतुलनीय असं कार्य केलेलं त्याला आम्ही काहीतरी पाठबळ आणि ते सांभाळण्याचं काम आम्ही करत आहोत. आमचे.